अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्ही बघा, पूर्वीच्या काळी जी माणसं होती ती खाऊन पिऊन खूप सुखी होती. भलेही त्यांच्याकडे पैसे नव्हते पण तरीसुद्धा त्यांना धनधान्याची कधी कमतरता भासत नव्हती. त्यांच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी असायची. प्रत्येक कार्य त्यांची योग्य वेळेमध्ये व्हायची आणि त्यांना कशाचंच टेन्शन नसायचं. पैसे नाहीत तरीही ते खाऊन पिऊन सुखी असायचे. त्याच पद्धतीने त्यांच्या घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा मान सन्मान केला जायचा, आदर केला जायचा. आणि आजच्या काळामध्ये असं होत आहे की आपण खूप देवांची सेवा करतो, पारायण करतो, उपासना करतो, पूजापाठ करतो, उपवास करतो, जे नाही ते आपण सर्व देवांचं करतो, पण तरीसुद्धा कुठेतरी आपल्याला प्रचिती येत नाही आहे, अनुभव येत नाही आहे. आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदत नाही. सतत काही ना काही साडेसाती, इडापिडा, नजरबाधा असे प्रॉब्लेम चालू असतात. आपली कुठलीच कामं योग्य वेळेवर होत नाही, खूप विलंब त्या कार्यांना होत असतो. आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये अनुभव येत नाही. खूप सेवा, पारायण, उपासना करतो पण कसलीच प्रचिती आपल्याला येत नाही, अनुभव येत नाही. आणि आपल्याकडे आत्ताचा जमाना असा आहे की सर्वांच्या घरामध्ये लाखोने करोडोने पैसे आहेत, पण घरामध्ये जे एक आत्मिक समाधान, जे सुख शांती समृद्धी असायला हवी आहे ती आपल्याकडे नाही आहे. आणि पूर्वीच्या काळात काहीच नसताना सुद्धा त्यांच्याकडे हे सर्व असायचं. तर असं का? कारण पूर्वीची माणसं येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा आदर करायची, सन्मान करायची, त्यांचं जेवण, अतिथी देवो भव असं ते सर्वांना मानायची. त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळातील जी माणसं होती ती खूप उपासना, पारायण, सेवा, व्रतवैकल्य हे आपल्यासारखे करत नव्हते, पण ते कुळाचार करायचे. म्हणजे आपली जी कुलदेवता आहे तिचा वर्षानुवर्ष मानसन्मान करणं, त्या कुलदेवतेचे जे काही पूजापाठ करायला लागतात ते सर्व करणं, नित्य देवपूजा करणं, आपले जे ग्रामदैवत असतं त्याची पूजा करणं, ह्या सर्व गोष्टी आणि येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा मानसन्मान करणं, घरातल्यांचा आदर करणं, ह्या सर्व गोष्टी पूर्वज करत असायचे. आणि आत्ताच्या काळामध्ये असं होत चाललेलं आहे की जे पिढ्यानपिढ्या देवदेवतांची पूजा केली जाते, मग ते कुळदैवत असेल, ग्रामदेवता असेल, हे सर्व बाजूला पडत चाललेलं आहे आणि नवीन देवी देवतांची आपण पूजा करत आहोत. मी म्हणत नाही की तुम्ही करू नका, तुम्ही सर्वांची पूजा करा, पण आपले कुळदैवत, आपलं कुलदेवता, कुलदेवी, ग्रामदैवत या सर्वांचा जो पिढ्यानपिढ्या आपल्या पूर्वजांपासून जो पूजापाठ वगैरे जे करत आलेला आहे, मान सन्मान करत आलेला आहोत, ते सर्व बाजूला चाललेलं आहे. त्या देवांच्या मूर्त्यासुद्धा, फोटोसुद्धा आपल्या घरामध्ये नाही आहेत. आपण इतर सर्व मंत्र, तंत्र, सगळ्या प्रकारची यंत्र आपल्या घरामध्ये आहेत, पण आपल्या मेन देवीचा, मेन कुलदेवीचा कुळाचार आपल्या हातून होत नाहीये. मग आपल्याला अनुभव तरी कसा येणार, प्रचिती तरी कशी येणार? मी म्हणत नाही की तुम्ही इतर देवी देवतांची पूजा करू नका, तुम्ही सर्वांची पूजा करा, सर्व व्रत वैकल्य, पूजा पारायण करा, पण जर आपल्या आईवडीलच आपल्यासोबत नसतील तर आपल्याला कुठल्याच कार्यात यश येणार नाही. त्यामुळे सर्वात आधी सर्वात पहिला मान आपल्याला आपल्या आईवडिलांना म्हणजेच आपल्या कुलदेवी कुलदैवतांना द्यायचा आहे. त्यांचा मान सन्मान योग्य तो मान सन्मान त्यांचा दरवर्षी आपल्याला करायचा आहे, पूजापाठ करायचे आहे, त्यांची नित्य सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. आधी त्यांची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे, मग तुम्ही इतर सर्व देवी देवतांची सेवा करा. तुम्हाला मी एक सांगते, जर कुलदेवी आणि कुलदेवतेचा योग्य मान सन्मान केला, त्यांना तुम्ही कधीच विसरला नाही ना, तर तुमच्या घरामध्ये कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. ना धनधान्याची कमतरता भासेल, ना सुख शांती समृद्धीची भासेल, ना पैशाची भासणार, ना कशाची, आणि सर्व कामे योग्य वेळेमध्येच तुमची पूर्ण होणार आहेत. तर आता कुलदेवीचा मान सन्मान करणं म्हणजे नक्की काय करायचं आहे? सध्या चातुर्मास सुरू आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याला कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कुलदेवीचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्ही ओटी भरण करू शकता, किंवा जर तुम्ही मूळ पीठावरती जाऊन कुलदेवीची ओटी भरण केलं तर ते तर सोन्याहून पिवळं असेल, त्यासारखा पुण्यवान कोणीही नसेल. त्याच पद्धतीने ओटी भरण्यासाठी कोणतं साहित्य घ्यावं, जर तुम्ही घरात ओटी भरण केलं तर त्या साहित्याचे काय करायचं आहे, जर तुम्ही गर्भवती आहात, प्रेग्नेंट आहात तर प्रेग्नेंट महिलांनी ओटीभरण करावं का, किंवा अजून काय काय गोष्टी आपल्याला या चातुर्मासामध्ये करायच्या आहेत आणि कधी देवीची ओटी भरावी, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला संपतो. या चातुर्मासामध्ये म्हणजे या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा आता येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एखादी स्त्री, एखादी महिला जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा तिची ओटी भरण केल्याशिवाय आपण तिला पाठवत नाही. सुवासिनीची ओटी भरणं हे एक तिला संतती प्राप्ती व्हावं यासाठीचं हे एक प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कुठलीही महिला कोणीही आपल्या घरी आलं तर तिचं ओटीभरण केल्याशिवाय आपण तिला पाठवत नाही. संतती प्राप्तीचं सुख आपल्याला ज्या कुलदेवीमुळे मिळालेलं आहे तिच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ओटीभरण केलं जातं. ज्यावेळी महिला प्रेग्नेंट असतात त्यावेळी तिचीही ओटी कोणी भरत नाही आणि त्या प्रेग्नेंट महिलेनेही इतर कोणाची ओटी भरायची नसते आणि देवीचीही ओटी भरायची नसते. ते यासाठी कारण तिच्या गर्भामध्ये एक बाळ वाढत असतं, कारण की तिला ऑलरेडी कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त झालेला असतो, जे की प्रतीक आहे ते ऑलरेडी तिच्या गर्भामध्ये असल्यामुळे गर्भवती महिलांनी ओटी भरायची नसते. तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या वारी तुम्ही ओटीभरण करू शकता. म्हणजे जसं की आमची कुलदेवी आहे आई तुळजाभवानी, तर तुळजाभवानीचा वार आहे मंगळवार. मग या चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी जरी तुम्ही कुलदेवीची ओटी भरली तरीही चालेल किंवा एका मंगळवारी ओटी भरली तरीही चालेल किंवा मग तुम्ही पौर्णिमेलाही ओटी भरू शकता.
तुम्हाला जर तुमच्या देवीचा वार माहीत नसेल तर अशा वेळी तुम्ही पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी किंवा अष्टमीला अशा पद्धतीनेही तुम्ही ओटी भरण करू शकता. समजा तुमची एखादी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त ओटी भरण करायचं असेल तर तुम्ही चातुर्मासामध्ये 5 मंगळवारी संकल्प करून पाच मंगळवारचा संकल्प करून तुम्ही ओटी भरण करू शकता किंवा 5 शुक्रवारी, 5 पौर्णिमेला किंवा जसं तुम्हाला जमेल तसं, किंवा या चातुर्मासातील प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ओटी भरण करू शकता किंवा तुम्ही फक्त एका मंगळवारी ओटी भरण केलं तरीही चालेल. तुमच्या देवीच्या वारानुसार करा किंवा पौर्णिमेला करा किंवा अष्टमीला करा किंवा शुक्रवारी करा, जसं तुम्हाला जमेल तसं करा. ओटी म्हणजे नाभीखालचं पोट, म्हणजे ज्या ठिकाणी महिलांचं गर्भाशय असतं त्याला ओटीपोट असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मिती करण्याचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीमध्ये म्हणजे स्त्रियांच्या गर्भामध्ये नववंशाची निर्मिती करण्याचे सामर्थ्य असते. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हा ओटी भरणाचा सर्वात मोठं प्रतीक आहे. माहेरवरून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरण केलं जातं. ओटी भरण्यासाठी श्रीफळ असेल, तांदूळ असेल, सुपारी असेल, लेकूरवारी हळकुंड असेल, 5 प्रकारची फळे असतील इत्यादी जे साहित्य आहे, खोबरं असेल, हे सर्व वापरलं जातं. नवविवाहिता असेल तर या पद्धतीने ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. मग 5 सुवासिनी ओटी भरत असतात, त्यातील एक एक सुवासिनी पुढे येते आणि एक एक साहित्य त्या ओटीमध्ये टाकून तिची ओटी भरण करत असते. संतती प्राप्त झाल्यानंतर जेवढ्या सुवासिनी असतात त्या ओटी भरण करतात. ऋतुमास चालू असेपर्यंत ही जी पद्धत आहे ती खूप महत्त्वाची आहे. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्रतिकात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, विघ्ननिवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक आणि शुभदायी आहेत. प्राचीन काळापासून चालत आलेली ही परंपरा, ही रूढी अजूनही आधुनिक काळापर्यंत चालू आहे. यावरूनच या गोष्टीला, या रूढीला, परंपरेला किती महत्त्व आहे हे समजतं. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला 6 वारी साडी न घेता 9 वारी साडी घ्यायची आहे. कोणीतरी आपल्याला नेसवलेली साडी असेल किंवा आपल्या घरामध्ये जुनी साडी पडलेली असेल की जी बऱ्याच काळापासून वापरलेली नसेल, ह्या अशा साड्या तुम्हाला वापरायच्या नाही आहेत. तुमच्या कष्टाच्या पैशातून तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी घेऊन यायची आहे. कोणीतरी दिलेली असेल, खूप काळापासून पडलेली असेल, आपल्याला वापरायची नाही आहे म्हणून अशा साड्या तुम्ही कुलदेवीसाठी वापरायच्या नाही आहेत. जर त्या कुलदेवीमुळे तुमचा एवढा मान सन्मान आहे, ऐश्वर आहे, तर तिच्यासाठी तुम्ही एक नऊवारी साडी तर नक्कीच विकत घेऊ शकता. नऊवारी साडी का, तर देवी ही 9 रूपांचे देवी प्रतीक दर्शवत असते, त्यामुळे नऊवारी साडी त्या ठिकाणी देवीसाठी आपल्याला वापरायची आहे. आणि जो खण आपण त्या साडीवरती ठेवणार आहे तो त्रिकोणी असावा. तर त्रिकोणी का, तर खण जो त्रिकोणी आहे त्याच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या शक्तीचे प्रतीक दर्शवले जाते, म्हणून खण हा त्रिकोणीच असावा.
कुलदेवीसाठी तुम्ही जी साडी घेणार आहात ती रेशीम साडी असावी, साधी असेल तरीही चालेल, पण रेशीम साडी तुम्ही घेण्याचा प्रयत्न यासाठी करा कारण कुलदेवीच्या मूर्तीमधील ज्या सात्विक लहरी आहे त्या शोषून घेण्याचं काम हे रेशीम कापड जे आहे ते करत असतं. त्यामुळे तुम्ही रेशीम साडी घ्या आणि साडीमध्ये जरी ब्लाऊज पीस असेल तरी कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला त्या साडीवरती सेपरेट खण आणायचा आहे आणि तो त्रिकोणी असावा. आपल्याला एक श्रीफळ घ्यायचा आहे. हे श्रीफळ जेव्हा तुम्ही साडीवर आणि त्या खणावर ठेवणार आहात आहे त्यावेळी त्या नारळाची शेंडी ही देवीकडे असायला हवी. तांदूळ घ्यायचा आहे, 5 प्रकारची फळे घ्यायची आहेत, तुम्हाला एक देवीसाठी गजरा घ्यायचा आहे, पानाचा विडा, हळकुंड, हळकुंड हे लेकूरवाळं असावं. त्याचप्रमाणे सोळा शृंगारचे जे साहित्य असतं तेही तुम्ही ठेवू शकता, पण एवढं शक्य नसेल तर तुमच्याकडे जे काही सोळा शृंगार सामानामधील जेवढं साहित्य असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता. हिरव्या बांगड्या, हे सर्व साहित्य तुम्हाला त्या साडीवरती त्या खणावरती ठेवायचं आहे. हे साहित्य म्हणजे ही जी साडी आहे ती तुम्ही एक ताट घ्या, त्या ताटामध्ये तुम्ही ही साडी ठेवायची आहे. आता ओटी भरण कधी करायचं तर दिवसभरात तुम्ही कधीही ओटी भरण करू शकता किंवा मग सकाळी देवपूजा झाल्यानंतरही तुम्ही ओटी भरण करू शकता. ओटी भरण करण्याच्या आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीसाठी तुम्हाला स्पेशल एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे, म्हणजे अग्निदेवतेच्या साक्षीनेच तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे.
त्यानंतर हे जे ताट आपण ज्याच्यामध्ये ओटी ठेवली आहे हे ताट तुम्हाला तुमच्या छातीपुढे दोन्ही हाताने धरायचं आहे आणि तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे ओम तुळजाभवानी देवे नमः, ओम तुळजाभवानी देवे नमः असा जप करू शकता. किंवा जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जप माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणून तुम्ही ते ओटीभरण तसंच देवीच्या समोर पूर्ण दिवसभर तसंच ठेवून द्यायचं आहे.
हे जे ओटी भरण आहे ते पूर्ण दिवस तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे जे ओटी भरण आहे तुमच्या आजूबाजूला जर कुठल्या देवीचं मंदिर असेल, मग ते कोणत्याही देवीचं असो, कारण शेवटी देवीचं रूप तर एकच आहे, त्या देवीच्या समोर नेऊन तुम्ही हे सर्व अर्पण करू शकता आपले कुलस्वामिनीची ओटी भरण म्हणून. किंवा जर तुम्ही कधी 5-6 महिन्यामध्ये जर तुमच्या मूळ पीठावरती जाणार असाल तर तुम्ही एका बॅगमध्ये हे सर्व साहित्य भरून तसंच ठेवू शकता आणि जेव्हा कधी तुम्ही मूळ पीठावर जाणार आहात त्या ठिकाणी तुमच्या कुलदेवीला हे ओटीभरण तुम्ही अर्पण करू शकता. किंवा मग हे जे ओटीभरणातलं साहित्य आहे ते तुम्ही घरामध्येही वापरू शकता. ही साडी तुम्ही कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून स्वतः वापरू शकता किंवा तुमच्या गोत्रातील म्हणजे तुमच्या सासूबाई झाल्या, तुमच्या जाऊबाई झाल्या किंवा तुमच्या भावकीतील व्यक्तींना तुम्ही देऊ शकता. फक्त माहेरच्या व्यक्तींना द्यायचं नाही, कारण तुमची कुलस्वामिनी तुमचं गोत्र वेगळं आहे आणि त्यांची कुलस्वामिनी वेगळी असल्यामुळे तुम्हाला फक्त तुमच्या भावकीतील आणि तुमच्या आजूबाजूच्या ज्या काही जवळच्या व्यक्ती आहेत म्हणजे सासूबाई, जाऊबाई अशा व्यक्तींनाच तुम्ही ही साडी वापरायला देऊ शकता किंवा मग तुम्ही स्वतः तुमच्या घरातील व्यक्तींना ही साडी घालायला देऊ शकता देवीचा आशीर्वाद म्हणून. मग ती फळं ते साहित्य तुम्ही घरात वापरू शकता किंवा मग तुमच्या शेजारच्या मंदिरामध्ये ते फळं साहित्य अर्पण करू शकता. पण शक्यतो कुलदेवीसाठी आपण ही साडी अर्पण केलेली आहे तर ही साडी तुम्ही कुलदेवीच्या त्यासाठी शेजारच्या एखाद्या मंदिरात किंवा जेव्हा कधी मूळ पीठावर जाणार आहात तेव्हा तुम्ही ही साडी त्या ठिकाणी नेऊन अर्पण करू शकता. कारण ही कुलदेवीसाठी साडी आहे तर आपण कुलदेवीलाच अर्पण करावी. मग तुम्ही एखाद्या बॅगेत भरून ठेवा आणि जेव्हा कधी मूळपीठावर जाल तेव्हा अर्पण करा किंवा शेजारच्या जवळपासच्या मंदिरामध्ये अर्पण करा. तर अशा प्रकारे घरच्या घरी कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी कशी साडी घ्यावी, कोणतं खण घ्यावं, काय साहित्य लागतं, कधी ओटी भरायची आहे, कोणते मंत्र म्हणावे अशी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.